हे बघा, ही pawankhind कशी, मावळे कसे पळाले असतील एवढ्या दगडांमधनं. हम्म किती दगड आहे तिथं. अशा दगडामधनं गारा चिखोल, त्याच्यामधनं रात्रीचा प्रवास अंधाऱ्यातनं कसे निघाले असतील आपले मावळे. हम्म बघा किती जबरदस्त आहे. ही इकडे महादेवाची पिंड आहे इथं. बघा, हे पाणी कंटिन्यू पाणी असते इथं बाराही महिने. बा कशी खिंड आहे. हम्म ही जबरदस्त खिंड आहे. बघा, ही महादेवाची पिंड. भोलेनाथ दर्शन घ्या चांगली गोष्ट होईल एकदम. जरा तिकडे पुढं, तिकडे चला पुढं. बघा, थंड थंड पाणी तुम्ही पिऊ शकता, बिलकुल स्वच्छ पाणी आहे. तुम्ही बाटली पण भरू शकता इथं पाण्याची. स्वच्छ पाज पाझरतंय दगडांमधनं पाणी, दगडांमधनं पाझरून एकदम स्वच्छ पाणी येतं. बघा किती जबरदस्त आहे. एकदा अवश्य भेट द्या. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. ज्याने सबस्क्राईब नाही केलं समजून घ्यायचं त्याने pawankhind त्याला इंटरेस्ट नाही आहे.
देवा
हा हम्म
झाडाचा
बघा
मी होतो येऊन पाच
पुढे चला आता,
नको नको.
पुढे पुढे देखो pawankhind पुढे कशी आहे. आता ते नुसतं उतरला, पुढे बघू ना आरामशीर. एकदम देख कसे चालले असतील मावळे, तुम्हाला चालता येत आराम, बिलकुल आराम आरामाने यायचं.
अरे कसं राहील ना.
आपल्याला इजा होणार नाही याची काळजी घ्या, आपल्याला इजा होणार नाही याची काळजी घ्या ना. आराम आरामने उतरा, बसून बसून उतरा लागतं पण उतरा. बघूया पुढे. इतक्या दूर येण्याचा थोडा आपण पण सर वाहूया. बघा किती भारी आहे. आरामशीर बघा, एकदा अवश्य भेट द्या बाई पावनखिंडला. जो सबस्क्राईब नाही करणार त्याला इंटरेस्ट नाही. बघा,
मोबाईल.
हम्म, बघा किती जबरदस्त आहे pawankhind. आम्ही पावनखिंडीत पोहोचलो बाबा आता. हे बघा, आज रक्ताचं दिसतंय लाल दगड. हा लोकांनी चालून करून बनवलेला असते. pawankhind याचं नाव. इकडनं या खिंडीमधनं मावळे कसे पळाले असतील बघा, किती जबरदस्त. इथं बाजी प्रभू असा उभं राहिला असता इथं. बिलकुल. सिद्धी जवळचा सैनिक इथं अडवून ठेवला बाजी प्रभूने. बिलकुल हा दगड येतो, बाजी प्रभू इथं उभे राहिले असतील. हा दगड बघा, आजूबाजूला पूर्ण दरी आहे, उंच उंच. बघा खाली खिंडीची जागा किती एकदम चिवळ जागा आहे, चिवळ. एक भले भले मोठे मोठे दगड या दगडामधून कसे पळाले असतील मावळे महाराजांना घेऊन. बघा,
लय पाणी यार.
येऊ दे, ये जाऊ दे. हम्म.
मोबाईल बंद
बस.
बंद करा आता.